भगवान श्रीकृष्णांबद्दल उत्कृष्ट माहिती एक श्रीकृष्णाचा जन्म पाच हजार दोनशे बावन्न वर्षापूर्वी झाला दोन जन्मतारीख अठरा जुलै तीन हजार दोनशे अठ्ठावीस इसवीसनपूर्व तीन महिना श्रावण चार दिवस अष्टमी पाच नक्षत्र रोहिणी सहा दिवस बुधवार सात वेळ बारा रात्रीची आठ श्रीकृष्ण एकशे पंचवीस वर्ष आठ महिने आणि सात दिवस आयुष्य नऊ अवतार समाप्तीची तारीख अठरा फेब्रुवारी तीन हजार एकशे दोन पूर्व दहा जेव्हा कृष्ण एकोणनव्वद वर्षाचे होते तेव्हा महायुद्ध झाले अकरा युद्धानंतर छत्तीस वर्षाने त्यांचा मृत्यू झाला अकरा युद्ध मूर्ख नक्षत्र शुक्ल एकादशी तेराशे एकोणचाळीस रोजी सुरू झाले होते बारा एकवीस डिसेंबर तेराशे एकोणचाळीस पूर्व रोजी दुपारी तीन ते संध्याकाळी पाच दरम्यान सूर्यग्रहण होते तेरा भीष्म दोन फेब्रुवारी उत्तरायणाची पहिली एकादशी तीन हजार एकशे अडुतीस पूर्व अवतार समाप्ती कृष्णाची भारतातील प्रत्येक राज्यात वेगळ्या नावाने पूजा केली जाते मथुरेत कृष्ण कन्हैया ओडिसामध्ये जगन्नाथ महाराष्ट्रात विठ्ठल विठोबा राजस्थानमध्ये श्रीनाथ गुजरातमध्ये द्वारकाधीश गुजरातमध्ये रणछोछोड कर्नाटकातील उडप्पी कृष्णा केरळमधील गुरुवायुरप्पन जन्मठिकाण मथुरा जन्मदाते मातापिता देवकी वासुदेव संगोपन करणारे पालक यशोदानंद बहीणभाऊ सुभद्रा बलराम द्रौपदी मानलेली बहीण गुरु शिक्षक ऋषी संदीपनी जीवलग मित्र सुदामा धर्मपत्नी आठ रुक्मिणी सत्यभामा जांभवती कालिंदी मित्रविंदा नागनाजीती भद्रा लक्ष्मणा शिवाय त्याची नरकासुराच्या भैमासुराच्या कैदीतील सोळा हजार शंभर स्त्रियांना सोडवले आणि त्यांच्यापैकी प्रत्येकाला पत्नीचा दर्जा दिला कृष्णाची मुले एकूण ऐंशी श्रीकृष्ण आणि रुक्मिणीची मुले एकूण दहा प्रद्युम्न थोरला चारुदेशन सुदेश चारुदेह सुचारू चारुगुप्त भद्रचारू चारुचंद्र चारु विचारू आणि चारू श्रीकृष्ण आणि सत्यभामाची मुले एकूण दहा भानू सुभानू सोभानू प्रभानू भानुमान चंद्रभानू बृहत भानू अतिभानू श्रीभानू आणि प्रतिभानू श्रीकृष्ण आणि जांबवतीची मुले एकूण दहा साम सुमित्र पुरुजित शतजित सहस्रजित विजय चित्रकेतू वसुमान द्रवीण आणि कृतू श्रीकृष्ण आणि नग्नजिती उर्फ सत्याची मुले एकूण दहा वीरचंद्र अश्वसेन चित्रगु वेगवान वृष आम शंकू वसु आणि कुंती श्रीकृष्ण आणि कालिंदीची मुले एकूण दहा श्रुत कवी वृष्टू वीरटू सुबाहू भद्र शांती दर्श पूर्णमास आणि सोमक श्रीकृष्ण आणि लक्ष्मणाची मुले एकूण दहा प्रबोध गात्रवान सिंह बल प्रबल वर्ग महाशक्ती सहओ आणि अपराजित श्रीकृष्ण आणि मित्रविंदाची मुले एकूण दहा उर्क हर्ष अनिल गुरुद्र वर्धन अन्नद महष पावन वन्नी आणि क्षुदी श्रीकृष्ण आणि भद्रा उर्फ शैब्याची मुले एकूण दहा संग्रामजीत बृहद सैनशूर प्रहरण अर्जित जय सुभद्र वाम आयु आणि सत्यक राधा राधा ही कृष्णाची परंपरे असा उल्लेख आहे राधा ही कृष्णाची प्रियसी किंवा भक्त होती राधा व कृष्ण हे मूळचे सांख्यशास्त्रातील प्रकृती व पुरुष होत असे काहींचे मत आहे राधा ही कृष्णाचे स्त्री रूप आहे व कृष्णच राधेचे पुरुषरूप आहे असेही म्हटले जाते कृष्ण अगदी लहान असताना ज्या गोपिंकांबरोबर खेळाय खेळत असे त्यापैकी एक राधा होती श्रीकृष्णाची आवड व निवड व त्यांच्या खास वस्तू आवडती फुलं फुलांमध्ये कृष्णाला पारिजातकाचे फूल जास्त आवडते राधेने दिलेली वैजंतीमाला तुळशीची माळ हीही त्याच्या आवडीची आहे प्राण्यांमध्ये कृष्णाचा आवडता प्राणी म्हणजे घोडा कृष्णाकडे चार पांढरशुभ्र घोडे होते कृष्णाने त्यांची नावे त्यांच्या वैशिष्ट्यानुसार शैव सुग्रीव पलाहक आणि मेघपुष्प अशी ठेवली होती श्रीकृष्ण हे उत्तम रथाचा सारथी होते शंख शंखानुसार नावाच्या दैत्याला यादवसेनेने मारले तेव्हा त्यांच्या शवाजवळ पडलेला शंख कृष्णाने उचलला आणि मथुरूला येऊन आचार्य संदीपने ऋषींना दिला आचार्याने त्यांचे नाव पांचजन्य ठेवून तो शंख कृष्णाला प्रत केला आयुध त्याचबरोबर संदीपनीने त्याला अतिंतंजय नावाचे धनुष्य दिले शिवाय श्रीकृष्णाकडे सुदर्शन चक्र होते हे चक्र विष्णूने उत्तराखंडामधील गढवाल जिल्ह्यातील श्रीनगर गावात असलेल्या कमलेश्वर शिवा मंदिरात तपश्चर्या करून मिळवले होते ते विष्णूने त्यांच्या कृष्णावत्रात धारण केले व वापरले बासरी कृष्णाकडे मुरली होती पहिली मुरली त्यांना त्यांचे पिता नंद यांनी दिली होती मोरपंख राम जन्मातील मोराचे ऋण फेडण्यासाठी पुढील कृष्ण जन्मात नेहमी मोरपीस आपल्या मुकुटात धारण करत असे शिक्षण आणि बलराम यांनी सांदीपनी ऋषीकडे गुरुगुरुही राहून शिक्षण घेतले होते कार्य कुरुक्षेत्रच्या युद्धात कृष्ण पांडवांच्या बाजूने लढले महाभारतात म्हटले आहे की कृष्णाच्या तेजाने जिंकला गेला नाही असा एकही राजा किंवा क्षेत्रिय नाही हिंदू धर्मात कृष्णाला पूर्ण पुरुष मानले जाते भारतीय जनमानसावर कृष्णाचा मोठा प्रभाव आहे कृष्ण गिला व कृष्ण येते असे शब्द त्यांच्यामुळे रूढ झाले कृष्ण चरित्रानुसार कृष्णाचे मूर्तीसमय वय एकशे आठ वर्ष होते महाभारत युद्ध संपल्यानंतर यज्ञात पहिला मानकरी म्हणून कृष्णाची निवड झाली कृष्ण हा एकमेव व्यक्ती होता ज्याला भूतकाळ आणि भविष्यकाळ माहीत होते तरी सुद्धा ते नेहमी वर्तमान क्षणी जगले श्रीकृष्ण आणि त्यांचे जीवनचित्र चरित्र खरोखर प्रत्येक मनुष्यासाठी एक शिकवण आहे गीता उपदेश महाभारत युद्धाच्या सुरुवातीला अर्जुनास युद्धास प्रोत्साहित करण्यासाठी कृष्णाने त्याला भगवद्गीता सांगितली यात आत्म्याचे अविनाशी असण्याचे तत्त्वज्ञान सांगितले आहे मार्गशी शुक्ल एकादशी मोक्षदा एकादशी हा दिवस गीता जयंती म्हणून साजरा होतो निष्काम बुद्धीने प्रयत्न कष्ट काम केले पाहिजे मनुष्याला कर्म सुटत नाही ज्ञानी माणसालाही ती सुटत नाही म्हणून प्रत्येकाने आपले कर्म केले पाहिजे मात्र फळाची आशा न करता सतत चांगले कर्म म्हणजेच काम केले पाहिजे समाजात राहताना लोकांच्या कल्याणासाठी काम केले पाहिजे कामासाठी कोणतीही लाच लुचपत भ्रष्टाचार न करता जीवनभर काम करा हाच संदेश गीतेने दिला आहे श्रीकृष्णांच्या जीवनातून मिळणारी शिकवण कर्मयोग ही ईश्वराची पूजाच असते कुठल्याही फलाची अपेक्षा न धरता निष्काम करणं हे जीवन भक्ती म्हणजे निस्वार्थ विश्वास सेवा आणि पूजन प्रेम म्हणजे कसली अपेक्षा न ठेवणारं निरपेक्ष आदरयुक्त आकर्षण स्वतःतील तेजशक्तीचा शोध म्हणजे जीवन तो शोध लावून घेण्याचा मार्ग म्हणजे भक्तिभाव व निर्लोप प्रेम ज्याला अंतरंग कळलं त्याच्यातील सुष्ट दृष्ट शक्ती कळल्या त्याला जीवन कळलं प्रसंगी आपल्या प्राणप्रिय जन्मभूमीचाही त्याग करावा लागतो कर्तव्याच्या पालनासाठी वाढ आणि विकास ही जीवनाची लक्षणं आहेत वाढ म्हणजे आकाराची बाहेरची शरीराची वृद्धी विकास म्हणजे संस्कारांनी घडलेली मनाची वृद्धी कर्म कधीच हलकं किंवा मोठं नसतं ते तसं बघणाऱ्यांच्या हलक्या मोठ्या दृष्टीमुळे दिसतं मानवाची खरी संपत्ती आहे बुद्धिमत्ता सुसंस्कारांनी पैलू पाडलेली निको बुद्धिमत्ता हेच खरं रत्न तीच खरी संपत्ती आहे तीच कण का होईना जीवन पुढे नेते त्याचा विकास करते गरिबी हा दोष नाही पण मनाची गरिबी मात्र अवश्य दोष आहे अहंकार मग तो सत्ता संपत्ती सौंदर्य सामर्थ्य ज्ञान कशाचाही असो मानवी जीवाची तो प्रचंड हानी करतो बरंही तो जीवाला काही पुढं जाऊ देत नाही सर्वां ज्ञानाचा आध्यात्मिक ज्ञानाचा अहंकार अधिक वाईट कर्मय ही ईश्वराची पूजाच असते कुठल्याही फलाची अपेक्षा न धरता निष्काम कर्म करणं हे जीवन अवतार समाप्ती महाभारतात कृष्णाचा अवतार समाप्तीचं वर्णन आहे त्यात ग्रहणांचे खगोलीय निरीक्षण आहे त्यानुसार कृष्णाचे अवतार समस समाप्ती इसवीसनपूर्व पाच हजार पाचशे पंचवीस या वर्षी झाला यदा यदा ही धर्मस्य ब्लानिर्भवती भारत अभ्युत्थानम अर्धमस्य तदात्मन सृजान्यम परित्राणाय साधूनाम विनाशायच दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवाय व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह धन्यवाद